शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय न्यूज टुडे चॅनल जखमी कळवण तालुक्यातील कळवण खुर्द येथे विठोबा गुलाब पवार या शेतमजुराच्या अपहरण व मारहाणीच्या प्रकरणावरून ग्रामस्थ व आदिवासी बांधव संतप्त झाले या घटने विरोधात शनिवारी कळवत पोलीस ठाण्यात ठिय्या आंदोलन सुरू असताना आंदोलनकर्ते व पोलिसांमध्ये जोरदार वाद झाला यानंतर जमावाने पोलीस ठाण्यावर दगडफेक केली या दगडफेकीत के पोलीस वाहनाचे काच फुटले असून एक पोलीस कर्मचारी तसेच घटनास्थळी उपस्थित पत्रकार जखमी झाले आहेत आंदोलनकर्त्यांचा आरोप आहे की मजूर विठोबा पवार याचा खून झाल्याचा संशय असून संबंधित शेतकरी व त्याच्या मुलावर तत्काळ गुन्हा दाखल करण्यात यावा त्यांच्या या मागणीवरून परिस्थिती तणावपूर्ण बनली दरम्यान कळवणखुर्द येथील शेतकरी बापू त्र्यंबक शिंदे यांच्या शेतात विठोबा पवार मजूर म्हणून काम करत होता शेतमालक बापू शिंदे व त्याचा मुलगा राहुल शिंदे यांनी पवार याला मारहाण केली व त्याचे अपहरण केल्याचा आरोप पवार यांच्या नातेवाईकांनी केला आहे या घटनेनंतर ग्रामस्थ व आदिवासी जमातात प्रचंड संताप व्यक्त करण्यात आला कळवण पोलिसांत अपहरण व ॲस्ट्रोसिटीचा गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून पोलीस ठाण्यात अतिरिक्त बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे घटनेनंतर संपूर्ण परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न सुरू केले आहे न्यूज टुडे नाशिक